नमस्कार मित्रांनो, ३१डिसेंबर निमित्त उद्या भव्य दिव्य आयोजन आपल्या बोनिवली फाटीचं केलं जातोय आणि आपले स्वर्गीय किशोरानंद पाटील यांच्या स्मरणार्थ हा आयोजन तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. विशेष इथं उद्या भरपूर संख्येने गाडा मालक उपस्थित राहणार आहेत. खूप मोठ्या मोठ्या लढती पाहायला मिळतील. तर फाटीचं नियोजन पण कसं काय असणार ते विचारूया, काय नियम असतील ते विचारूया, बक्षीस स्वरूपात काय उद्या देणार आहेत गाडा मालकांना ते पण आपण सर्व माहिती काढून घेऊया. आयोजक येतात त्यांच्याशी बोलूया आपण. दादा, नमस्कार.
नमस्कार.
उद्या आपला ३१डिसेंबर निमित्त भव्य दिव्य आयोजन इथं भरवण्यात आलेलं आहे. ह्याच्या मागचं कारण म्हणजे ३१डिसेंबर कसं आपण निवडलं,
याच्या मागचं कारण असं आहे की सरपंच चषक आमचा तात्याच्या नावाने होत होता प्रत्येक वर्षी, तर यावर्षी तात्या नसल्यामुळे आम्ही थोडा तो नियोजन वेगळा केला आणि भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून हा शर्तींचं नियोजन केलं आम्ही. म्हणजे 31 आणि नवीन वर्ष असा पर्व होत होता, तर या शर्तींचं नियोजन आणि तो तात्यांच्या माध्यमातून हा चालू राहील आणि हा चालू केला या माध्यमातून आम्ही.
मैदानाच्या काही नियम अटी सांगा ना.
मैदानाच्या नियमाटी आम्ही 160 ते 70 गाड्या घेणार आहे आणि 4 वाजे परत नाव नोंदणी राहील. आणि बिंदोरच्या गाड्यांना आम्ही वेगळा ट्रॅक बनवलेला आहे आणि दुसऱ्या ज्या सिंपल गाड्या आहेत त्यांना पण वेगळा ट्रॅक बनवलेला आहे. आणि खालून जो आम्ही बॅरिगेट लावलेला आहे त्याच्यातनं 5-5 गाड्या ज्याला जोर आहेत तेच त्यांनी यावा, ही बैलगाडा मालकांनी पण आम्हाला सहकार्य करावा.
आणि जे काही अजून यो भव्य दिव्य आयोजन असा मानला जातो बनवलीचा, तर काही बक्षीस स्वरूप असणार आहे का आपला?
बोनवली अड्डा म्हणला की भव्य दिवस होतो आणि तात्यांच्या नावाचा आहे तर भरपूर बक्षिसं पण आहेत. मला वाटतं 300 सन्मान चिन्ह आहेत, 150 गाड्यांना हरो जितो हे 300 सन्मान चिन्ह आहेत, 4 मोठ्या ट्रॉफी आहेत आणि 10 कूलर आहेत.
आणि जे बिंजोडच्या लढती होणार त्यांना प्राधान्य पहिला दिलं जाणार आहे का?
बिंजोरचा असा पहिलं प्राधान्य नाही, म्हणजे जर आपल्या लाईनमध्ये गेल्या तर 8 गाड्या छोट्या सुटतील, त्याच्यानंतर एक गाडी बिंजोरची सुटेल वेगळ्या लाईनमधून.
आणि विशेष बोलून सुट्टी पंच आणि जे आपले स्वयंसेवक असतील हे किती प्रमाणात असतील
स्वयंसेवक आमचं 80 70 80 असायला पाहिजेत, 70 80.
आणि सुट्टी पंच कोण असतील
सुट्टी पंच आमचं योगेश शेठ आहेत, कधी गरज पडेल तर मी आहे, चिंचोलीचे मामा आहेत, आपला परसू शेठ आहे इथला स्थानिक.
आणि लाईव्ह कुठल्या चॅनलवर आपल्या प्रसारित? TC लाईव्हवर तेजस भोईर मानेरे.
तेजस भैर म्हणजे
आणि समालोक कोण असणार आहेत आता मैदानामध्ये?
समालोचक आता जे येतील ज्यांचा तात्यांवर प्रेम असेल ते इथे येतील, आम्ही कोणाला सांगितलं नाही, ज्यांची ज्यांची इच्छा आहे ते येतील आणि त्या माध्यमातून आम्ही आमच्यावर कोणाचा प्रेम आहे ते बघणार आहे. गाडा मालक पण तात्यावर प्रेम करणारे भरपूर आहेत, ते पण आम्ही कोणाला सांगितलं नाही, त्यांच्या प्रेम करणारी माणसं ती येणार आहे तिकडे.
म्हणजे उद्याचा आपला नियोजन आहे फक्त तात्यांना श्रद्धांजली देण्यासाठी.
तात्या आणि श्रद्धांजली आणि आपले जुने गाडा मालक काय आहेत त्यांना पण श्रद्धांजली होणार आहे तशी.
नक्कीच, कारण बॅनरवर मी बघितलं आपले स्वर्गीय पंढरी शेठ फरके यांचा सुद्धा फोटो लावलेला गेला आहे, आपले संतोष बालू शेठ यांचा पण लावलेला गेला आहे, त्याच्यानंतर आपले खानवालकर शेठ आहेत त्यांचा पण लावलेला गेला आहे. तर म्हणजे सर्वांना जे जुने गाडा
सर्वांना आपले सीताराम बुवा मोठे जुने गाडा मालक, आपले धोंडू शंकर सालुंके, गजानन सालवी, भरपूर गाडा मालक आहेत, त्यांना सर्वांना श्रद्धांजली म्हणून आम्ही.
हा नियोजन केला आहे. आणि जो आता तुम्ही माहिती दिली तर वेळ कसा काय असणार, सकाळी कितीला चालू होणार आहे मैदान?
वेळ आमचा 11ला चालू होणार आहे.
आणि 1 पर्यंत 10% कटिंग घेऊ. 1 पर्यंत जो पण पळेल तो 10% कटिंग घेऊ.
आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतर आपला जो रेग्युलर आहे तो
तो आणि मैदान हा शासनाच्या परवानगीनुसार आहे का?
शासनाच्या परवानगीने आता थोड्या वेळाने पेपर येतील, ते ग्रुपला पडतील.
आणि जो आपला आता अखिल भारतीय संघटना अध्यक्ष संदीपभाई माली किंवा उपाध्यक्ष यांच्यापैकी कोणी इथं उपस्थित राहणार आहेत का?
आपलं प्रथम तर अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने आम्हाला 31 डिसेंबरचा मैदान देऊन चांगला आम्हाला योगदान केला आणि सर्व पदाधिकारी इथं भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी हजर राहणार आहेत. आपले अध्यक्ष असो, सर्व उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी भावपूर्ण श्रद्धांजलीला हजर राहणार आहेत.
आणि आपल्या महाराष्ट्रावरची नामांकित बैलं आहेत, ते आता मुंबईला आलेले आहेत, काही त्यांच्यापैकी कुठली बैलं इथं उतरणार आहेत का?
ज्यांचा तात्यांवर प्रेम आहे ते 100% नामांकित बैला इथे येणार येणार.
येणार ना? नक्की चालेल. दादांशी बोलतो थोडा. योगेश दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात आधी तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. काय वाटतं आज मैदान भरवतात तर कुठेतरी तात्यांना एक मिस करता का तुम्ही?
हा, भरपूर.
कारण खूप मोठा
तात्या असता तर या मैदानाचा रूप बदलला असता.
गाडा मालक आहेत ना, जे इथं यायचं ना ते तात्यांना पाहून यायचं, कुठेतरी पप्पू शेठ आणि तुमचं नियोजन खूप चांगला, तर कुठेतरी त्यांची कमी भासेल तुम्हाला या.
बसेल.
आणि उद्याचं नियोजन आहे याच्याबद्दल काय थोडक्यात बोलत आपण?
उद्याचा नियोजन म्हणजे तात्या सरदारजनी, त्याच्यानंतर अड्ड्याला आपण सुरुवात करू. सगळ्यांचा मान सन्मान करून अड्ड्याला सुरुवात करू सर्व शेकडवाल्यांचा.
आणि मैदानाला आपलं बॅरिकेड किती टक्के लावलेलं आहे आपण?
70 त्याच्या पुढे
70%
70%.
काठी.
बाकी याच्या पुढे काठी आहे.
काठी आहे.
पण मी बघितलं मगाशी जाऊन तर 90% बॅरिकेड लावलेलं आहे. आणि जो आपले जे पंच आहेत, आता तुम्ही स्वतः सांगितलं पंच असेल तर गावच्या गाड्या असल्यानंतर तुम्ही स्वतः राहणार आहे का पंच?
गावची गाडी असल्यावर मी नाही दुसऱ्या कोणाला सांगणार.
आणि जे स्वयंसेवक आहेत तर कामाला कधी सकाळीपासून लागतील का?
सकाळपासून लागतील सर्व.
आणि जे धंदेवाले इथे येणार आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल?
धंदावाल्यां तात्यांनी कधी त्यांना अन्याय नाही केला, आम्ही पण त्यांच्यावर कधीच अन्याय नाही करू. सहकार्य करावं बस ते सर्व.
आणि काही आता आपण बघतो ना काही मैदानांना ज्या पिकअप गाड्या किंवा टेम्पो लावले जातात आणि कुठल्या तरी बैलांना अशी इजा होते, तर त्याच्यासाठी काय बोलाल तुम्ही?
त्याच्यासाठी आम्ही सर्व हे करू.
खाली आपल्या गाड्या पळून आल्यानंतर खालची जागा कशी आहे,
मस्त आहे सगळ्याची जागा, नेहमी असतं तशीच.
जी नेहमी असायची तशीच? भव्य दिव्य आयोजन आहे तर कॅमेऱ्यांची सुविधा कशी काय असणार आहे?
कॅमेरे आमच्या इथं निकालाला 2 कॅमेरे आहेत आणि एक मध्यंतरी एक कॅमेरा आहे. टोटल 3 कॅमेरे आहेत आणि स्क्रीन पण लागेल.
हा स्क्रीन पण असणार आहे. आणि जो आता आपण बघतो घासाघाशीच्या गाड्या होतात तो निकाल पंच देतील का व्हिडिओची
नाही, पंचांच्या जर न कळत कधी निर्णय पण दिला तरी जर कोणाचा ऑब्जेक्शन असला तर तो स्क्रीनवर बघितला जाईल, त्याच्यानंतर निर्णय.
त्याच्यानंतर निर्णय दिला जाईल? चालेल. आणि चालेल, तुम्हाला खूप खूप उद्याचा मैदान भव्य दिव्य असा पार पाडावं, माझ्या चॅनलकडून शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो तुम्ही समोरच बघू शकता आपले सर्वांचे लाडके जे आत्ताच नुकतेच म्हणजे हिंद केसरी ड्रायव्हर झालेले आहेत आपले सूरज ड्रायव्हर गोरपेकर.
स्वतः पाठीचा आढावा घ्यायला आलेले आहेत आपल्या बोनिवलीच्या. सूरज, काय बोलशील, कशी आहे पाठी?
पाठी तर एक नंबर सुरेखच आहे. पाठीचा काय विषयच नाही. बोनिवली पाठी बोलली तर सगळ्यांची मनपसंत पाठी आहे आणि तात्यांच्या नंतरचा पहिलाचा मैदान आहे. मैदान सुद्धा जोरात होणार आणि पाठीचं नियोजन तुम्ही बघू शकता, एकदम मक्कम केलेली आहे. काय विषयच नाही. बैलांना पळायला थोडाही त्रास नाही, खरा देखील ठेवला नाही मैदानामध्ये.
आणि विशेष तू इथं असणार आहे का उद्या?
100% घरचा मैदान आहे माझं, तर मी राहीलच ना.
चालेल. आता काय उद्या कशा काय गाड्या असतील तुझ्या हातामध्ये?
उद्या तात्यांच्या नावात 2 गाड्या पळणार आहेत. ते चारही बैल संदीप नानांनी नियोजन केलेले आहेत. बाकी आणि शेटच्या आहेत, सर्व टॉपच्या गाड्या उद्या इथेच पळतील आपल्या, जेवढ्या आहेत तेवढ्या.
येणारे गाडा मालक आहेत तर इथं त्यांना काय असेल आव्हान तुझ्याकडून?
काय नाही, सर्व आव्हान द्यायची गरजच नाही. बोनवली फाटी बोलली तर सर्व इथेच येणार, टॉपच्या सर्व गाड्या इथेच होणार ना. उद्या प्रत्येकाला बिनजोडला जो नाव देईल त्याला जोड या मैदानात 100% होणार.
चालेल. मित्रांनो, बोनिवली फाटीचा प्लस पॉईंट तुम्ही बघू शकता. यावेळेला सुट्टीची जागा आहे, सुट्टीच्या इकडे पण तुम्ही बघू शकता ते बॅरिकेड लावलेले गेले आहेत, कारण जेणेकरता जे आपली बैलं आहेत त्यांना कुठलीही इजा हानी व्हायला नको. आणि काम चालूच आहे आता, तुम्ही बघू शकता. जो या साईडला थोडासा खड्डा आहे तिकडे पण तुम्ही बघू शकता बॅरिकेड लावलेले आहेत, कारण बैलांना कुठल्या प्रकारचा त्रास नको व्हायला. संपूर्ण जी आपली सुट्टी जागा आहे ती एकदम व्यवस्थित केली गेलेली आहे आणि सर्व आयोजक पण इथं आहेत. आणि प्लस पॉईंट या मैदानाची खासियत म्हणजे आपला मलंगगडचा पायथा. मित्रांनो समोर तुम्ही बघता हा तास आणि हा तुम्ही हे जो मेन फाटी आहे ही बघता, त्याच्यानंतर जो डावीला तास आहे हा तास तुम्ही बघता, हा फक्त बिंजोर आणि बिंजोर गाड्यांसाठी असणार आहे. ज्या 21,000च्या पुढे गाड्या होणार आहेत त्यांच्यासाठी असणार आहे. आणि बाकीच्या ज्या गाड्या असतील, ज्या जमून असतील त्यांच्यासाठी खालून पण रस्ता केलेला आहे, तुम्ही दाखवतो तुम्हाला मी. ज्या बाकी जमून गाड्या असतील त्या इकडनं खालून येणार आहेत. आणि रस्त्याचं काम आत्ता चालू आहे, आता रात्रीपर्यंत सर्व कंप्लीट होऊन जाईल.
इथं टाकणार आहेत का ते? इथं टाकणार आहेत का तो? नको. मंडळी, तुम्ही समोरच बघू शकता, जे तुम्हाला मी खालून सांगितलं, बाकीच्या गाड्या ज्या खालून जाणार आहेत, तर इथे एक मोठा खड्डा होता. त्या खड्ड्यामध्ये आता तुम्हाला दाखवतो, जी भरणी आहे ती चालू आहे, कारण जेणेकरता बैलांना कुठल्या प्रकारचा त्रास नको व्हायला आयोजकांनी खूप चांगली अशी सुविधा केलेली आहे. समोर बघा तुम्ही, दिसतंय तुम्हाला जो खड्डा आहे आता कसा भरण्यात आलेला आहे तो. आणि इकडे समोर या साईडला तुम्ही बघू शकता, गाड्या धावून आल्यानंतर ज्या खाली गाड्या उतरतात, तर खूप चांगली असं अजून एकदम माती पण नाही झाली, शेतांची जागा आहे, म्हणजे गाड्या थांबायला पण चांगली जागा आहे. आणि पुढे जे छोटे छोटे बांध आहेत ते पण बांध फोडण्यात आलेले आहेत. आणि वर जे जातात त्या आता तुम्ही दाखवतो इथे वर ज्या टेम्पो लागतात, कारण कुठल्या कुठल्या गाड्या वर जातात, तर त्याच्यामुळं कसा बैलांना थोडीफार असा मारहाण होऊ शकतं. त्याच्यामुळं जे वर टेम्पो लावतात त्यांनी थोड्या विशेष लांब टेम्पो लावावा, बस हीच विनंती आहे. कारण आज आपला हा खेळ आहे तो या नंदींमुळेच आहे. कुठेतरी ते सुरक्षित तर आपण सुरक्षित, आपला खेळ सुरक्षित.